अतिशय पौष्टिक, रवाळ आणि हेल्दी मूग डाळीचे लाडू झटपट बनवून होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. आणि हे लाडू बनवण्यासाठी तूप सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये लागतं. तर त्यासाठी अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. या फुलपात्रामध्ये किंवा वाटीमध्ये दोनशे ग्रॅम मुगाची डाळ बसते म्हणून अडीच फुलपात्र भरून डाळ घेतलेली आहे. चकली भाजणीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यात सुद्धा मेजरमेंट दाखवलेलं आहे. अर्धा किलो डाळीसाठी दोनशे ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे आणि दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तूप आपल्याला एवढं लागणार नाही, फक्त मेजरमेंटसाठी मी ते दोनशे ग्रॅम तूप काढून घेतलेलं आहे. मी ते सुती कपड्याने डाळ पुसून घेतलेली आहे. तुम्ही ते डाळ पाण्याने स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेतली तरी चालेल. मी ते फक्त सुती कपड्याने डाळ पुसून घेतलेली आहे किंवा ओल्या कपड्याने डाळ पुसून घेतली तरी चालेल किंवा डाळ धुवून लगेच भाजून घेतली तरी चालेल. आता लो फ्लेमवरती ही डाळ फक्त भाजून घ्यायची आहे. खूप डाग पडेपर्यंत डाळ भाजायची नाही, फक्त डाळ थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत भाजायची आहे. सुरुवातीला या पद्धतीचा डाळीचा कलर आहे. कंटिन्यू लो फ्लेमवरती फक्त सात मिनिटं मी इथे डाळ भाजून घेतलेली आहे. आणि डाळ भाजल्यानंतर डाळीचा कलर बघा थोडासा ऑरेंज झालेला आहे आणि डाळीमध्ये जे छोटे छोटे डाळीचे दाणे असतात किंवा अर्धे तुकडे असतात ते थोडेसे ब्राऊन कलरचे झालेले आहेत. आता ही डाळ ताटामध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. आपण मूग डाळीच्या हलव्यासाठी ज्या पद्धतीने डाळ धुतो आणि लगेच भाजतो त्या पद्धतीने भाजून घेतली तरी चालेल. आता ही डाळ पूर्ण थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही डाळ दळून घ्यायची आहे. आता मी ते घरीच मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ दळून घेतलेली आहे. जास्त प्रमाणामध्ये जर करणार असाल तर गिरणीमधून डाळ दळून आणली तरी चालेल. आता सुरुवातीला डाळ दळल्यानंतर त्याच्यामध्ये बरेच अखंड कण शिल्लक असतात किंवा मोठी मोठी डाळीची कणी असते, म्हणून सुरुवातीला या चाळणीने चाळून घेतलेला आहे. नंतर गहूच्या पिठाच्या चाळणीने ही डाळ पुन्हा चाळून घेणार आहे. आणि बघा सुरुवातीला चाळल्यानंतर डाळीची जी मोठी मोठी कणी निघालेली आहे ती पुन्हा मिक्सरमध्ये दळून घेतली आणि ती सुद्धा गाळून घेतलेली आहे. मोठी मोठी जी कणी असेल ती साईडला काढून ठेवायची. आपण थालीपीठमध्ये किंवा मूग डाळीच्या भजीमध्ये ही कणी वापरू शकतो. आता एवढी कणी निघालेली आहे, मी ती साईडला काढून ठेवली. आणि हे जे चाळलेलं पीठ आहे हे गहूचं पीठ चाळायच्या चाळणीने दोन वेळेस चाळून घेतलेलं आहे. डाळीच्या पिठामध्ये अजिबात खूप मोठी मोठी कणी शिल्लक राहू द्यायची नाही, नाहीतर लाडू खाताना जाड कणी दाताखाली आली तर लाडू कचकच आहेत असे वाटते आणि मग लाडू चांगले लागत नाहीत. तर इथे मी दोन वेळेस डाळ पुन्हा गाळून घेतलेली आहे. आता इथे जी साखर घेतलेली आहे दोनशे ग्रॅम साखर आहे ती सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तुमच्याजवळ वेलची पूड नसेल तर या साखरबरोबरच वेलचीसुद्धा दळून घ्यायची. आता इथे आपण जे तूप घेतलेलं आहे त्यातील सुरुवातीला फक्त दोन चमचे तूप डाळीमध्ये टाकलेलं आहे किंवा डाळीच्या पिठामध्ये टाकलेलं आहे.
आणि इथे आपण पीठ भाजण्यास सुरुवात केलेली आहे. खूप वेळ हे पीठ भाजायचं नाही, कारण की आपण डाळसुद्धा भाजून घेतलेली आहे. आता हे पीठसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना चणा डाळीचं पीठ खाल्ल्यानंतर वाताचा त्रास होतो, बऱ्याच जणांना गॅसचा त्रास असतो, ते या पद्धतीने मूग डाळीचे लाडू करून खाऊ शकतात. तर इथे पिठाचं टेक्स्चर दिसत असेल, अतिशय रवाळ असं टेक्स्चर तयार झालेलं आहे. पीठ भाजत इथे तीन ते चार मिनटं झालेले आहेत आणि चार मिनिटांनंतर पुन्हा एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर बघा, मी टोटल फक्त आठ मिनटं लो फ्लेमवरती हे पीठ भाजलेलं आहे. सात मिनटं लो फ्लेमवरती डाळ भाजली आणि आठ मिनटं लो फ्लेमवरती हे पीठ भाजून घेतलेलं आहे. खूपसुद्धा करपेपर्यंत हे पीठ भाजायचं नाही. पिठाचा कलर इथे थोडा डार्क ऑरेंज कलरचा झालेला आहे. लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे पीठसुद्धा थोडं थंड करून घ्यायचं आहे. मी ते या पद्धतीने वरतून प्लेन करून घेतलं म्हणजे पीठ आतमध्ये थोडंसं मुरेल आणि हे पीठ फॅनखाली थंड करून घेणार आहे. आता इथे पीठ थोडंसं कोमट आहे, खूपसुद्धा थंडगार करून घ्यायचं नाही. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. बघा, आपण बराच वेळेस बेसन पिठाचे लाडू करतो, ते लाडू टाळ्याला चिटकत असतात. मात्र या पद्धतीने जर लाडू केले तर हे लाडू अजिबात टाळ्याला चिटकत नाहीत आणि मस्त रवाळ लाडू तयार होतात. मी इथे पिठी साखरसुद्धा चाळून घेतलेली आहे, म्हणजे साखरेमध्ये एखादा साखरेचा अखंड दाणा असेल तर तो निघून जाईल. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे वेलची पूड टाकायला विसरले होते, पुन्हा एक चमचाभर फ्रेश कुटून घेतलेली वेलची पूड टाकली. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करायचं आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत. आपण इथे सर्व तूप टाकलेलं नाही, अर्ध तूप शिल्लक आहे, म्हणजे टोटल फक्त शंभर ग्रॅमपेक्षा कमी तूप आपण या लाडूंसाठी वापरलेलं आहे. इथे साखर आणि पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. लाडू वळून बघायचा, लगेच लाडू वळत आहे. जर लाडू तयार होत नसेल किंवा वळत नसेल तर जे तूप शिल्लक आहे त्यातील तूप गरम करायचं आणि या पिठामध्ये टाकायचं आहे. फक्त चमचाभर तूप गरम करून या पिठामध्ये टाकलं तरी लाडू तयार होतील. मात्र इथे लाडू वळत आहेत त्यामुळे मी तूप टाकलं नाही, ते तूप तसंच शिल्लक आहे. फक्त हाताने चांगलं चोळत या पिठामध्ये पिठी साखर मिक्स करायची. थोडंसं पीठ इथे गरम आहे, खूपसुद्धा थंड करून घेतलं नाही आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत. अजिबात लाडू बांधायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि इथे अतिशय पौष्टिक असे मूग डाळीचे लाडू तयार आहेत आणि साईडला तूप तसंच शिल्लक आहे. मी व्हिडिओमध्ये दोन वेळेस जेवढं तूप दाखवलं तेवढंच तूप टाकलेलं आहे, अजिबात एक्स्ट्राचं तूप टाकलं नाही. आणि बघा किती सुंदर रवाळ मूग डाळीचा लाडू तयार झालेला आहे. ते सुद्धा घरच्या घरी कुठेही आपण डाळ दळून आणली नाही. आता इथे दुसरा सुद्धा लाडू बांधून दाखवते. अजिबात हे लाडू बांधायला वेळ लागत नाही, पौष्टिक आहेत, कुठेही दुधाचा पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त तूप साखर डाळ मिक्स करायची आणि लाडू तयार करायचे. हे लाडू बनवल्यानंतर दोन तीन दिवसांनी जर हे लाडू खाल्ले तर आणखीन टेस्टी लागतात. नक्की या दिवाळीला या पद्धतीचे मूग डाळीचे लाडू नक्की ट्राय करून बघा. फक्त पीठ मिक्सरमध्ये दळल्यानंतर गहू गाळायच्या पिठाने दोन वेळेस पीठ आवर्जून चाळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये मोठे मोठे डाळीचे कण शिल्लक राहत नाही. आणि बघत असाल आपण ज्या पद्धतीने बारीक रव्याचे लाडू तयार करतो त्याच पद्धतीने मूग डाळीचे लाडूसुद्धा तयार झालेले आहेत. आणि बघा किती सुंदर टेक्स्चर आणि कलर या लाडूंना आलेला आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये लाडू भरून ठेवायचे आहेत. तर या दिवाळीला या पद्धतीचे लाडू ट्राय करून बघा. आतमध्ये बघा लाडू किती रवाळ आहे, कुठेही चिकट नाही आणि खाताना टाळ्याला सुद्धा चिटकत नाही. फक्त लो फ्लेमवरती डाळ भाजायची आहे आणि लो फ्लेमवरती डाळीचं पीठ सुद्धा भाजून घ्यायचं आहे. या दिवाळीला या पद्धतीचा मूग डाळ लाडू नक्की ट्राय करून बघा. याच पद्धतीने दोन किलो चकलीची भाजणी, काटेरी चकलीची रेसिपी तसेच शंकरपाळे आणि शेव याची सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहे. सर्वांची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.